Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
जामखेड येथील कलाकेंद्राची तोडफोड करून दहशत करणाऱ्या आरोपींना आता पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्यात अक्षय किशोर बोरुडे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी हा सहभागी असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. यावेळी अक्षय बोरुडे याला गुन्ह्याचा तपासाकामी ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने हा गुन्हा त्याचे साथीदार शहनावाज अनवर खान, जयसिंग दादा पाटील, अविनाश भास्कर शिंदे, गणेश सचिन शिंदे, ऋषिकेश योसेफ गरुड, अनिकेत उर्फ बाळा, नितीन कदम, दीपक योसेफ गरुड, शिवम भारत आठरे, किशोर शिवाजी जाधव, अक्षय राजेंद्र जायभाय, रोहित दिलीप खंदारे, आशिष हरिभाऊ साळवे, संतोष लोंढे, अमोल महाडिक, अभिमते यांच्यासह केला. फरार सचिन मधुकर लोखंडे, राहणार आष्टी याच्या सांगण्यावरून यांनी रेणुका कलाकेंद्र जामखेड येथे जाऊन तेथील लोकांना जबर मारहाण करून कलाकेंद्राची तोडफोड करून दहशत निर्माण केली असल्याचं सांगितलंय. यातील आरोपी अनिकेत उर्फ बाळा कदम याचा शोध घेत असताना तो विना नंबरच्या स्कॉडा गाडीमध्ये कर्जत जामखेड रोडने पाटोदा गावच्या शिवारात गावठी कट्ट्यासह मिळून आलाय. या आरोपीकडून गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसं, पांढरे रंगाची स्कॉडा कंपनीची गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण मिळून सहा लाख त्रेपन्न हजार मुद्देमाल मिळून आलाय. तर पुढील तपास जामखेड पोलीस ठाणे करत आहेत.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.